प्रश्न उत्तर. दानशूर कर्ण. मौखिक. कृष्ण कोणाचा मुलगा होता? उत्तर, देवकी आणि वासुदेव. दोन. पांडवांच्या पाचही भावांची नावे सांगा. उत्तर, धर्मराज, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव. कर्णाच्या वडिलांचे नाव काय? उत्तर, सूर्यदेव. चार. महाभारत ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, व्यासांनी. लेखी. एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. श्रीकृष्ण व अर्जुन प्रथम कोणाकडे गेले? उत्तर, श्रीकृष्ण व अर्जुन प्रथम धर्मराजाकडे गेले. दोन. कोरडी लाकडे का मिळाली नाहीत? उत्तर, पावसाळ्याचे दिवस होते. पाऊस पडल्यामुळे कोरडी लाकडे मिळाली नाहीत. तीन. धर्मराजाने कोणाला व किती लाकडे दिली? उत्तर, धर्मराजाने श्रीकृष्ण व अर्जुनाला दोन शेर लाकडे दिली. चार. श्रीकृष्णाने कोणाच्या उदारपणाची स्तुती केली? उत्तर, श्रीकृष्णाने कर्णाच्या उदारपणाची स्तुती केली. पाच. श्रीकृष्णाला लाकडे कोणी दिली, कशी? उत्तर, श्रीकृष्णाला लाकडे कर्णाने दिली. त्याने कुऱ्हाडीने महालाचे दारे, खिडक्या, पलंग, आसने अशा चंदनी वस्तू तोडून चंदनी लाकडे दिली.
कोण कोणास म्हणाले ते लिहा. धर्मराजही तेवढेच उदार आहेत. अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला. दोन. तुमचे चांगले कार्य थांबवू नका. उत्तर. कर्ण श्रीकृष्ण व अर्जुनास म्हणाले. चांगल्या वस्तू मोडू नका. श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले. रिकाम्या जागी पाठाच्या आधारे योग्य शब्द लिहा. एक. श्रीकृष्णाने डॉट डॉट उदारपणाची स्तुती केली. कर्णाच्या. डॉट डॉट लाकडे नव्हती. कोरडी. तीन. धर्मराजाने आपल्या सेवकांना डॉट डॉट आणायास पाठवले. लाकडे आणायला पाठवले. स्तुती, निंदा, आधी, नंतर, सुकी, ओली, चांगला, वाईट.
वचन बदला. एक. आसन आसने. दोन. कुऱ्हाड कुऱ्हाडी. तीन. दार दारे. चार. पलंग पलंगे. मराठी महिने. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. आमची मुंबई. तुम्ही राहत असलेल्या शहराचे नाव सांगा. पनवेल. तुमच्या गाव शरीरातील शहरातील प्रेक्षणीय स्थळांची नावे सांगा. रायगड, अलिबाग. रायगड किल्ला, अलिबाग चौपाटी. ग्रामदेवतेचे नाव सांगा. मुंबईच्या ग्रामदेवतेचे नाव मुंबादेवी.
रिकाम्या जागा भरा. एक. मुंबईचे नाव या देवीवरून पडले. मुंबादेवी. मुंबईच्या खाद्यसंस्कृतीला महत्त्व आहे. वडापाव. मुंबईचे जन्मस्थळ आहे चित्रपटसृष्टी. एका वाक्यात उत्तरे लिहा. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? उत्तर, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. दोन. मुंबईत कोणकोणती मुख्य कार्यालये आहेत? मुंबईत अनेक कंपन्यांची मुख्य कार्यालये आहेत.
मुंबईला पाणीपुरवठा करणारे किती तलाव आहेत? उत्तर, मुंबईला पाणीपुरवठा करणारे सात तलाव आहेत. चार. मुंबईने भारताला दिलेले प्रसिद्ध क्रिकेटपटू कोणते? उत्तर, मुंबईने भारताला सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर असे प्रसिद्ध क्रिकेटपटू दिले आहेत. चूक की बरोबर ते लिहा. मुंबई भारताची राजधानी आहे. उत्तर चूक. सचिन तेंडुलकरचा जन्म मुंबईत झाला. बरोबर. विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या जुळवा. मोठे छोटे, शहर खेडे, मुख्य गौण, जुना नवा.
गुरुपौर्णिमा मौखिक. तुमच्या आवडत्या शिक्षकाचे नाव काय? उत्तर स्वतः लिहायचे आहे. आषाढ पौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा. संत नामदेव काय करीत असत? संत नामदेव साक्षात विठ्ठलाशी भाष्य करीत असत. भाष्य करणे म्हणजे प्रत्यक्षात विठ्ठलाशी बोलणे, भाषण करत असत. रिकाम्या जागी शब्द लिहा. एक. पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ. गुरुकुलात डॉट डॉट पूजन केले जाते. गुरूंचे. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुकुलात गुरूंचे पूजन केले जाते. एका वाक्यात उत्तरे लिहा. गुरु गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात साजरी करतात? उत्तर, गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यात साजरी करतात. भारतीय संस्कृतीत कशाला महत्त्व आहे? भारतीय संस्कृतीत गुरु सद्गुरू यांना महत्त्व आहे. नवजात बालकाची प्रथम गुरु कोण? नवजात बालकाची प्रथम माता गुरु असते. मुला गुरूंच्या घरी लाकडे कोणी वाहिली? उत्तर, भगवान श्रीकृष्णाने गुरूंच्या घरी लाकडे वाहिली. पाच. संत ज्ञानेश्वरांनी आपला कोणाला आपले गुरु मानले? संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांना आपले गुरु मानले. संत ज्ञानेश्वरांनी कोणाला आपले गुरु मानले? उत्तर, संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांना आपले गुरु मानले. थोडक्यात उत्तरे लिहा. तुम्ही गुरुपौर्णिमा हा दिवस कसा साजरा करता याविषयी माहिती लिहा. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. वेदव्यास कोण होते? त्यांच्याविषयी माहिती लिहा. उत्तर, वेदव्यास ऋषी होते. त्यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला.